31 तारखेच्या आत पीक कर्ज भरा, अजितदादांच्या शेतकऱ्यांना सूचना. 31 तारखेच्या आत पीक कर्जाचे पैसे भरा असं उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी म्हटलं आहे. सगळी सोंगं करता येतात पण पैशाचं सोंग करता येत नाही असंही ajitpawar यांनी म्हटलेलं आहे. एकीकडे राज्यातील शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्यात यावी अशी मागणी करण्यात येते आहे. विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारने आपल्या जाहीरनाम्यात सरसकट पीक कर्ज माफीची घोषणा केली, मात्र सत्ता आल्यापासून अद्यापही यावर कोणता निर्णय झालेला नाही. यातच आता 31 तारखेच्या आत सगळ्या शेतकऱ्यांना पीक कर्ज भरण्याच्या सूचना ajitpawar यांनी एका कार्यक्रमात बोलताना केल्या आहेत. सगळी सोंग करता आली तरी पैशाचं सोंग करता येत नाही असंही त्यांनी म्हटलं आहे. यावर पुढे बोलताना अजितदादा म्हणाले आहेत की आम्ही अर्थसंकल्प हा वास्तववादी भूमिका घेऊन सादर केला आहे. या राज्याचा अर्थसंकल्प सादर करतो, मला थोडीशी तरी अक्कल आहे. सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग करता येत नाही. काहींनी निवडणुकीच्या आधी कर्जमाफीबाबत वक्तव्य केलं होतं, पण मी राज्यातल्या जनतेला सांगतो 31 तारखेच्या आत कर्जमाफीचे पैसे भरा. जे आधी सांगितलं होतं ते प्रत्यक्षात येत नाही. आता तशी परिस्थिती नाही. भविष्यात परिस्थिती पाहून आम्ही हा निर्णय घेऊ आणि पुढच्या वर्षीची पीक कर्जमाफी होणार नाही तशी आपली परिस्थिती नाही असंही स्पष्टपणे ajitpawar यांनी यावेळी सांगितलं आहे.
सभागृहात रिप्लाय देताना पण सांगितलं, सगळी सोंग करता येतात, पैशाचा सोंग नाही करता येत. आज तारीख आहे 28. मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला स्पष्ट सांगतो, 31 तारखेच्या आत आपापले पैसे भरा पीक कर्जाचे.
Bureau report, SBN Marathi.